Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा व्हिडिओ पण बघत राहा, जे की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आमची काल डेकोरेशनची ऑर्डर होती. सो बघा, मी उठली आहे पण खूप उशिरा आज आणि त्यातनं हा हॉलमध्ये पसारा ॲज it is पडलेला आहे. शंभू निघाला आहे स्कूलला. तर शंभू काल होता मम्मीकडे, सकाळी तो आलाय तिकडून आणि येताना टिफिन वगैरे सगळं मम्मीने त्याला करून दिले, म्हणजे भेंडी चपाती, परत आमच्यासाठी पण जेवण वगैरे करून दिले. तर तेवढं एक आहे की आज स्वयंपाक करायचं टेन्शन नाही आहे, म्हणजे आत्ता तरी. आणि मी उठली बराच वेळ झालं, पण मग कालचा ब्लॉग वगैरे काय उद्या आहे का?
उद्या टेन्शन, स्वयंपाक करायचं टेन्शन उद्या हे का?
हो, उद्या आहे स्वयंपाक करायचं टेन्शन, आज नाही, आज सुट्टी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी अजून आंघोळ पण झालेली नाही आहे, कारण मी उठले आणि एडिटिंगला बसले, ब्लॉग एडिटिंग, रील्स एडिटिंग ते सगळं करून मग फायनली दादा चाललेत शंभूला सोडवायला.
रोजच मम्मीला
शेमडी शेमडी टाटा बाय बाय.
माझा गॉगल कुठे रे?
शंभूचे केस जरा बारीक केलेत, कसे वाटतात बघू, दाखव. Shining. Bye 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 शेमडी. आव जावा की, बिचारा बाय बाय करतय. बाय. सकाळ सकाळ आंघोळ केली की बसले जेवायला. विषयाचा झाला की इमर्जन्सी आम्हाला जावं लागतंय शंभूच्या ॲडमिशनसाठी सिटीमध्ये, पुण्यामध्ये काही डॉक्युमेंट्स आणायला.
मी सगळ्या पोळ्याच येतोय.
सो मम्मीने दिलेलं जेवणच खातोय. तर मम्मीने दिले पुरणपोळी, आमटी, खोबऱ्याची चटणी आणि भात, असं बरंचसं काही. तर आता खातोय तेच आणि मग जातोय. हॉलमधला पसारा ॲज it is आहे, पण आता तो आल्यानंतर संध्याकाळी आवरायचा आहे. निघालो फायनली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फर्स्ट टाईम असं झालंय की मी बाहेर चालली आहे आणि जस्ट आता आंघोळ झाली, तुम्ही बघितलं, आंघोळ करून जेवण करून निघाले. नो मेकअप, नो कुछ भी, केस पण विचारलेले नाही आहे तीवन हाय असे चालले, कारण थोडं इमर्जन्सी आहे, पटकन जाणं गरजेचं आहे. सो चालली. आणि बघा घरातला हा वाला पसारा हाय असाच आहे. बघूया आता हा रात्रीच डायरेक्ट आवरला जाईल. आणि इकडं पण बराचसा पसारा पडलाय, इकडचं पण हाय असंच आहे सगळं. पहिलं जातो कारण लय इम्पॉर्टंट काम आहे, शंभूच्या स्कूलचा विषय आणि आज लास्ट डे येतोय त्यातनं, त्याच्यामुळं लगेच जाणं गरजेचं आहे. कंटाळा तर खूप सारा आलाय, पण आता जावं तर लागलच. चला, गर्दी लाईन झालं का फायनली?
तीन पलीकडे एक लाईन आहे, हे व्हेरीफाय करा, परत त्याच्यानंतर एका साहेबांची सही, त्याच्यानंतर परत प्रिंट काढायला एक इकडे लाईन, त्याच्यानंतर परत ही कॉपी काढायला एक लाईन, परत झेरॉक्स काढायची नाही. पाच सहा दिवस झाले चालू आहे.
पाच सहा दिवस झाले हे तुझा चाललं आहे ना. झालं आज फायनली झालं, इथला विषय मिटला. म्हणजे चार पाच दिवस झालं रेग्युलर इथे येतोय, फक्त कालचा इव्हेंट होता त्या दिवशी नव्हता आलो, बाकी रेग्युलर इथे नाही, पण रेग्युलर ब्लॉग चालू नसायचं त्याच्यामुळे ह्या काय गोष्टी दाखवल्या नाहीत.
पण आज आज एवढी गोष्ट बरी वाटली की लाईनला न थांबता सगळं झालं काम.
हा, लाईन न थांबता लेटर भेटला. आता हे लेटर घेऊन कुठं जायचंय?
आता स्कूलला द्यायचं झालं, आता सगळं
हा, तर आता हे लेटर घेऊन फटाक दिवशी परत मांजरीत जायचंय, स्कूलमध्ये जायचंय, मग झाला विषय.
झाला विषय.
तर ह्याच्यासाठी चार पाच दिवस कंटिन्यू पळतायत हाय का नाही? तर बघा आलो तिकडून, येता येता म्हणलं बांधकाम कुठपर्यंत आलं बघावं.
हा.
पाणी मारायच्याच हिशोबाने आलेलो, पण इथं पाणी गळतंय, याचा अर्थ मारलंय त्यांनीच पाणी कोणीतरी. बघूयात आतमध्ये काय काम चालू आहे आता.
करताय का करताय का
सेकंड सेकंड स्लॅब पडून वरची तयारी. अरे वा, कॉलम बिलम उभे राहिलेत ओके मध्येच. तर बघा आम्ही घरी आलो, घरी येऊन लगेच आधी छोट्या गाडीवर गेलेलो टू व्हीलरवर, तर आता परत मोठ्या गाडीत. हे जे कालच्या डेकोरेशनचं काही मटेरियल होतं, म्हणजे जे की सायकल वगैरे फक्त आम्ही रेंटने आणतो, ते रेंटने जास्त काही आणत नाही, सगळं आता स्वतःचा सेटअप आहे.
जे काय आम्ही रेंटने आणतो ते
पण जे की मुलींना सायकल लागते किंवा मग गाडी लागते, हा
कधीतरी लागणाऱ्या गोष्टी त्या, त्यामुळे आम्ही काय घेतल्या नाहीत.
हा आपटतंय ते जरा वरती वरती लागले ते.
पटतंय काय रे काचवर नाही ना
मी आता व्हिडिओ मध्ये बघितलं ते, गाडी खराब नको व्हायला त्याच्यामुळं. बघा हाय ना, नाही ना फाटणार नाही ना काय.
नाही एवढं नाही काय नाही.
हा सो आता ते द्यायला आम्ही चाललोय. विषय असा आहे की ते आज नाही दिलं तर मग त्याचा रेंट डबल द्यावा लागतो आणि कंटाळा आले आलाय. तिकडून सिटीत आलो आणि लगेच आता इकडं चाललोय. एवढं देऊन आज झालं की मग आज जरा रिलॅक्स होतंय.
रिलॅक्स होतोय, पण ह्या ड्रेस मध्ये जरासा जरासा छानच दिसतीस.
खरंच होय, तुम्हाला कशी वाटते मी ह्या ड्रेसमध्ये छान वाटते?
जरासा जरासा म्हणले मी, लगेच चढली झाडावर.
हो की तुम्ही जर असं म्हणलं ते माझ्यासाठी खूप सारे, म्हणजे हे तुम्ही सगळे मला खूप कमेंट टाकतात की छान दिसते, छान आहे ड्रेस, छान आहे साडी, छान आहे केस छान आहेत. पण ह्याच गोष्टी जेव्हा आपण नवऱ्याकडून ऐकतो ना तेव्हा ते छान वाटतं असं.
ज्याच्याकडे असतं त्याला किंमत नसती ना त्याची.
हम्म, तसं आहे का?
नाही मला किंमत तुझी जबळ.
आयुष्यपत होय, डायरेक्ट Direct insult.
दोन रुपये दोन रुपये किंमत. अरे याला काय जायचंय का नाही?
सो मला आता जरा भूक लागल्यासारखी वाटायला लागली यार.
वा बाहेर आलं की लगेच बुक
म्हणजे सकाळी आम्ही पुरणपोळी नाही नाही पुरणपोळी ते खाऊन निघालेलो आणि ऍक्च्युली आता आम्ही बाहेरचं खाणं म्हणजे बंदच केलंय.
बंदच केलं.
आम्ही किती पण लांब लांब कुठं कुठं जातो ना, दिवसभर आम्ही फिरतो पण जेवायला घरी येतो फक्त. कधी जर आमच्या सोबत हा इव्हेंटच्या ठिकाणी तिथं जेवतो, जर आमच्या सोबत कोणीतरी असेल तर आमच्यामुळं तो माणूस उपाशी नको राहिला ह्या हेतूने आम्ही मग कधीतरी हॉटेलमध्ये जेवायला जातो की त्या व्यक्तीसाठी.
इव्हेंटच्या ठिकाणी तिथंच जेवतो.
बाकी आम्ही जेव्हा दोघं तर खूपदा फिरलोय, इव्हन ते ब्लॉगमध्ये पण नाही दाखवण्यात आलं, तर त्यावेळेला आम्ही घरी जातो जेवायला.
आणि तुमच्या इव्हेंटला आम्हाला बोलवा आणि तुमच्या आम्हाला आम्हा गरिबांना अन्नदान करा.
हा पण पुण्यातल्याच बोलवा.
<laughs> आम्हाला जेवायला घाला.
अन्नदान करा. अरे बापरे,
त्या निमित्ताने तुमचं अन्नदान पण होईल ह्या गरिबांना.
हम्म, तेवढं खरं आहे, ह्या गरिबांना अन्नदान होईल ना.
हम्म. त्यासाठी आम्हाला इव्हेंटला बोलवा तुमच्या.
<laughs> इव्हेंटला बोलू नका, नुसतं डेकोरेशनला बोलवा. आणि ते पण म्हणजे पुण्यात जर नाही तर ते म्हणतील फक्त ते इन्व्हिटेशन देतील आपल्याला या, असं नकोय.
म्हणजे नुसतं इव्हेंट म्हणजे काय असेल का? नुसतं इन्व्हिटेशन नाही.
आणि अजून काय, तर इथं जवळपास म्हणजे कसं आहे, आता आम्हाला तीन चार ऑर्डर्स आलेल्या, त्या मुंबईच्या आलेल्या, तर आम्हाला पॉसिबल होणार नाहीये करायची. ते आपले सबस्क्रायबर पण असू शकतात की ज्यांनी ऑर्डर दिल्यात, पण तेवढ्या लांब आम्हाला पॉसिबलच होणार नाही मुंबईला, कारण ट्रान्सपोर्ट हे ते खूप सारं बजेट जाईल. तुम्हाला पण परवडणार नाही की आम्हाला मुंबईला बोलवायला आणि तुमच्याकडून पाच सहा हजार ते एक्स्ट्रा जाणार. त्याच्यापेक्षा मग जवळ जर असेल म्हणजे पुण्यात वगैरे तर इथल्या इथं काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, मुंबईला यायला पण काय नाहीये, पण ते ट्रान्सपोर्ट वगैरे मग ते तुम्हालाच कॉस्टली जाणार.
ट्रान्सफर तुम्हाला कॉस्टली जाणार ह्या गोष्टी, कारण ट्रान्सपोर्टच्या.
नाही, मी मुंबईमधल्या इव्हेंटवाल्यांशी कॉन्टॅक्ट करून देतो तुम्हाला, जर कधी लागलंच तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून देईल तुम्हाला व्यवस्थित एकदम बजेटमध्ये.
हा, किंवा एक तर तसं पण हा, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून देऊ बजेटमध्ये, असं काहीतरी करू शकतो आपण. कारण आम्हाला आणि त्यातनं हॅरेसमेंट पण खूप होती, कारण आम्हाला इव्हन सिटीतल्या इथल्या इव्हेंटला गेलं ना तरी पण खूप थकवा आल्यासारखं वाटतं, कारण ते ट्रॅव्हलिंग, परत तिथं जाऊन ते काम करायचं, दमल्यासारखं वाटतं. सो मुंबईला येऊन तर आमचा पेशन्सच राहणार नाहीत की तिथे येऊन अजून सेटअप करायचं आहे ना, एवढं ट्रॅव्हलिंग करून.
तरी कालच्या इव्हेंटला मी ही आणि अजून एक ते घेतले सोबत, तसे असतात अजून दोघ जण, पण नाहीत नेले.
अजून एक आम्ही तिघ जण असतो तरी हा तसा विषय आहे, पण तरी पण दम दमायला होतच असं आहे ना. तो सो आता हे द्यायचंय.
जमलं जातच
आणि आज काय काम आहे, कामांची लिस्ट खूप सारी आहे ऍक्च्युली, पण आज शंभूच्या ऍडमिशनसाठी म्हणजे ह्या कामांची लिस्ट अजून खूप सारी आहे येत्या इव्हेंटच्या, पण शंभूच्या ऍडमिशनसाठी म्हटलं आधी ते फर्स्ट इम्पॉर्टंट आहे म्हणून म्हटलं की ते करूयात, बाकीच्या गोष्टी होत राहतील.
काम काय नाही, मी घरी जाऊन झोपणार आहे.
उद्या परवाचा दिवस आहे, अजून दोन दिवस हातात आपल्या.
ठीक आहे, बंद कर, कारण तुझ्या त्या हातामुळे मला पाठीमागचं दिसत नाही आरशात.
चला ठीक आहे, ठेवा. <laughs>
ठेवा काय फोनवर बोलते काय?
बरं ठेवते. <laughs> तर बघा आता आलो आम्ही हडपसरमध्ये मटेरियल पोचून. सो इथं मला जायचंय जरा कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये, जिथं की हा चालतंय.
इथंच लावू का गाडी मी?
तुम्ही इथं गाडी लावा नाही तिथं घेताय का आतमध्ये? तुम्ही गाडी वळवेपर्यंत तर माझं लगेच होईल दुकानात ना.
<laughs>
काय झालं असं काय?
मी गाडी वळवेपर्यंत तू कॉस्मेटिकच्या दुकानात बाहेर येणार. <laughs> अरे ह्या जन्मात आहे का शक्य ते?
हम्म येऊ शकते, असं काही नाही.
<laughs>
मी काय तिथं शॉपिंगला नाही चाललंय, मला ओनली शॅम्पू घ्यायचा आहे.
हो शपथच,
<laughs>
असलं काय बी नको बोलायचं रे. परत मी गाडी लावतो इथं बाबा.
काय वाद असं पडला माझा मोबाईल.
नाही रे बाबा नाही,
मग मी चालत जाऊ एवढं लांब?
चला तर तू म्हणतेस तर.
हाय की आतमध्ये चान्स हाय हाय घ्या,
अरे शक्य तरी आहे का मी गाडी वळवेपर्यंत काहीतरी <laughs> एवढा कॉन्फिडन्स नको दाखवत जाऊ असल्या बाबतीत कुठे बी.
असं द्यावा. पण मला एक गोष्ट कळली, पण मला एक गोष्ट कळली की माझ्या बाबतीत तुमचं किती कॉन्फिडन्स आहे ना की माझं पाच मिनिटात होणार नाहीये.
मी गाडी वळवे पर तुम्ही गाडी वळवेपर्यंत मी कॉस्मेटिकच्या दुकानातून बाहेर येईल, मला माहिती आहे ना.
<laughs>
अरे मी ना आता काय आता काय सांगू तुला.
उतरावा मला इथं, चला मी आलेच.
उतर उतर.
अरे घड्याळ घड्याळ का चार्जिंगला लावायचं लवकर खोल.
काय करायचंय एका पोराला? तू चार्जर घेऊन गेलेला काय स्कूलमध्ये?
नाही रे, ते गाडीत होता ना खिशात टाकला.
मग गाडीत होता का? अच्छा, मला वाटलं स्कूलमध्ये नेलं का. एका मुलाला आम्ही येताना स्कूलवरून घेऊन आलो.
हा स्कूलमध्ये स्कूलमध्ये झालेला.
गप बच्चा.
हा खरं तर
आलो फायनली घरी.
सो आता मी ठेव ठेवते चहा, जे की बांधकामाला तिकडे लोकांचं काम चालू आहे, माणसांचं, त्यांना प्यायचा आहे चहा, कारण आता पावसाचे दिवस आहेत तर जरा चहा असं पिऊशी वाटतोय. आम्ही तर काय कोण पित नाही, त्यांच्यासाठी ठेवते जरासा. तिथं कामगारांना चहा घेऊन जायचंय. हाय, त्यासाठी नाही अं, आंघोळ पांघोळ करून जायची काय गरज आहे का?
नको मग.
आंघोळ केली पप्पांनी.
जरा प्रेस्टीज असं थोडंसं हे असतं.
अरे म्हणजे फ्रेश झालं म्हणजे हा, कपडे बिपडे चेंज करून काय तो चहा द्यायला जायचंय.
रील स्टारचं नवरा म्हणजे कसं असतं, थोडं राहावं लागतं.
हो, तर रील स्टारचा इथं अवतार झाला आणि नवऱ्यालाच नटवा. काय विषय ते का तिथे चहा ठेवलाय हे काय?
ठीक आहे.
हा ते न्या. तुझा काय विषय?
Bye bye.
तू कधी कपडे चेंज करणारस बाळा? किती वाजले? साडेसहा वाजत आले. तुला सातला ट्युशनला जायचंय परत.
मी उद्या कपडे चेंज कर.
मग ह्याच कपड्यांवरती जा ट्युशनला.
Bye bye.
बाय बाय, लवकर या.
थांबा, मी पण.
तू काय, तू पण काय, तू पण कुठे येतं?
मी पण येतो. मी पण येतो म्हणलं मी.
येतो काय? पप्पा तिकडे चालले, चल तुला ट्युशनला सोडायचंय. गाडी आहे तशी माझ्याकडं. हरवली का तू?
हरवली नाही. नाही कधी.
पेन्सिलचा एक अख्खा सिस पेन्सिलचा बॉक्स घेतलेला एका मूर्ख मुलाने, पूर्ण हरवून टाकलेत पेन्सिल. रोज एक एक नेतो आणि हरवून टाकतो आणि आता एक पण पेन्सिल नाही राहिला. आता मी ह्याला पेन्सिल नाही घेणार आहे. कर कसा स्टडी करायचा तसा कर. चल ट्युशनला चल. हं? चप्पल घाल. काय काय नाही भेटणार तुला आता. आणि बघा इथं टिफिन पण कंप्लीट नाही खाल्लाच, अर्ध टिफिन तसंच घेऊन आले घरी. हं, खावा बिस्किट. चल खत खत चल, उशीर झालाय, सात वाजलेत. चल पटकन फास्ट. ॲक्च्युली इथला सगळा पसारा तसंच राहिला. आता मला दहा मिनटामध्ये टाईम भेटला, तेवढ्या वेळात मी रील्स वगैरे टाकत होते. सो हा पसारा ॲज it is राहिला. आता ह्याला सोडून येते ट्युशनला आणि मगच आवरते एकदाच फायनल. आहे का नाही शंभुडी?
आता पप्पा दिसायला.
आले बघा शंभूला सोडून आणि यायला वाजले जवळपास सव्वा सात. शंभूचं सातचं ट्युशन आहे, सो माझा नेहमी लेटच असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट आहे ना, तुम्हाला खूप सारे सांगण्या हसण्यासारखी आहे की मी आज सकाळपासून घर पण नाही झाडलेलं, म्हणजे पारोसं काढतात ना तेच नाही निघालेलं. आणि शिवाय हा इथला पसारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडे धुवायचेत मला अजून. तर झालं असं की काल मी कपडे धुवून पिळून ठेवले होते, पण काल इव्हेंटला तिथं पोचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे यार कपडे वाळायला टाकायचेच राहिलेत. सो ती ओली कपडे तसेच राहिले, त्याच्यामुळे आज परत एकदा ती कपडे धुवायचेत आजचे कपडे. आज खूप सारं काम आहे आणि आज खूप सारा कंटाळा पण आला आहे. सो हे आजचं काम आजच उरकलं पाहिजे, भले किती लेट झाला तरी चालेल. स्वयंपाकाचंच बघूयात कसं काय होतंय ते, काय बनवायचं, किंवा फक्त मग भात वगैरे असं काहीतरी बनवते. बघू आता दादा आल्यावर ते काय म्हणतात. तर आता शंभू गेला ट्युशनला, तो येईल डायरेक्ट दीड दोन तासाने.
तोपर्यंत मी बाकीचे सगळी कामं तरी आवरते. फायनली आवरलं काम. म्हणजे बघा मस्त असं झाडून फरशी बिरशी सगळं झालं, पण पसारा मला प्रॉपर आवरता नाही आला, कारण तिकडचे रूम फुल पॅक आहे. त्याच्यामुळे हे ड्रम आणि हे कार्पेटचे इथंच ठेवले हॉलमध्ये. बाकी सगळं आवरून झालं, कपडे वगैरे झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जवळपास पावणे नऊ वाजलेत आणि माझ्या डोक्यात असं होतं की आता दादांना फोन करून सांगावं, ते गेलेत ना मित्रांच्यात, मगाशी चहा घेऊन गेले तसे ते आलेच नाहीत अजून. म्हटलं येता येता शंभूला घेऊन यावं असं म्हणून मी त्यांना कॉल केला, तर ते झालं उलटंच. तेच मला म्हणतायत की मी काय लवकर घरी येणार नाही आणि मी येताना जेवण करून येणार आहे, सो माझा काय स्वयंपाक करू नकोस आणि मला वेळ लागेल म्हटल्यावर विषयच नाही मी पुढे बोलायचं की येताना शंभूला घेऊन या. तर शंभूचं ट्युशनचा टाईम पण झाला आहे. आणि राहिला प्रश्न आखाड पार्टीचा, तर आता आखाड पार्टीचा माझ्या डोक्यात होता आज काहीतरी करायचं छोटंसं नॉनव्हेजचा मेनू, म्हणजे स्टॅमिना तर नाही आहे करून खायचा, पण पण म्हटलं काहीतरी करावं. पण आता दादांनी मारली कलटी, ते गेलेत मित्रांसोबत आखाड पार्टी करायला. सो आता शंभून मी बघूयात काहीतरी अंड वगैरे असंच करून खातो. <laughs> तर आमची तर आखाड पार्टी रेंगाळतीच. तुमची आखाड पार्टी झाली का हे नक्की सांगा. आणि उद्याच्याला, उद्या आहे गुरुवार, सो गुरुवारी तर नाही जमणार. राहिला प्रश्न शुक्रवारचा, शुक्रवारी झाली तर बरंच आहे, नाही तर मग आखाडची पार्टीच राहते आमची. तर आता बघूयात कसं काय होतंय ते. <laughs> चला मी पहिलं जाते शंभूला घेऊन येते. फायनली जेवायला बसलो आणि आज आमच्या जेवणात आहे शंभू आणि मम्मा, आहे ना बाबू? आणि जेवायला काय बनवलंय, खरं तर हा खूप चुकीचा आहार घेतोय जे पण आहे ते, पण ठीक आहे मी तेच दाखवते जे खाते ते, कारण दादा असले तर कसं स्वयंपाक करता येतो. आणि आज माझ्याकडे अजिबात स्टॅमिना नाही, म्हणजे बिलकुलच पेश स्टॅमिनाच नाही आहे, म्हणजे बोलायला पण इव्हन स्टॅमिना नाही राहिला, एवढी थकली आहे. सो जेवायला सकाळी तुम्ही बघितलं मम्मीने मला पुरणपोळी दिलेली, तर ती पोळीच आहे, पुरणपोळीच आहे आत्ता पण खायला. त्याच्यासोबत फक्त मी दूध गरम केलं आणि एक अंड्याची पोळी काढली आहे. आता अंड्याची पोळी आणि पुरणपोळी आणि दूध ह्या गोष्टी एकत्र चालतात का नाही मला माहीत नाही, पण पुरणपोळी आणि अंड हे तर नसेल चालत, पण ऑप्शन नाही आहे. शंभू बोलला की मला दूध आणि पुरणपोळी खायची, आणि चपात्या दोन लाटायला पण माझं स्टॅमिनाच नाही आज अजिबात, त्याच्यामुळं आता हाय ते खातो. दादांचं तर काय आता साडे दहा वाजले जवळपास, दादा तर काय आलेले नाही आहेत, आता कधी येतील माहीत नाही. पण आता जेवणार आहे आणि झोपणार आहे आणि हो ब्लॉग एडिट करणार आहे, असा विषय आहे. तर दो दोन पुरणपोळ्या आहेत आणि ॲक्च्युली मला उद्या परत माझे नैवेद्य करायचे आहेत, हे मम्मीने केलेल्या पोळ्या आहेत आणि मला परत उद्या नैवेद्य करायचे आहेत गुरुवारपणे, आणि म्हटलं की करून टाकावं निवद देवांना सगळ्या. तर आता खातो अंड आणि पुरणपोळी. कधी कोणी ट्राय केले का सांगा. होय शंभू, पण शंभुडी आणि मम्मा ट्राय करते आहे ना, फक्त माझ्या बाळाचे पोट नको बिघडायला, आहे की नाही? नाही तर तू एक काम कर, तू दूध पोळी खातोयस का?
हे पण खातो ना.
त्याला अंड पण खायचे, दूध पोळी पण खायचे, असा विषय. ठीक आहे, आता खाऊ द्या, काय होईल ते होईल. तर बघा झालं फायनली जेवण झालं. कसं झालं बाबू जेवण? मस्त मस्त ना?
हा हा हा.
मस्त मस्त.
असं पोरगा पाहिजे जे असेल ते खाऊन गप बसणार आहे की नाही? तसं लय भारी माझे पोरगा. चल, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आज आहेत ना काही साड्यांचं कलेक्शन मला तुम्हाला दाखवायचं होतं, जे की न्यूली आपल्या कलेक्शनमध्ये ॲड होत आहेत. पण झालं असं की आता दादा पण नाही आहेत आणि विअर करायला तर आज दिवसभर चान्सच नव्हता. मी हवं तर विअर करून उद्याच्याला दाखवेल, पण आता शंभू आहे तर शंभू बॅक कॅमेराने शंभू दाखवणार ना बाबू तू साडी? ओके, बघा किती भारी, किती गुणी बाळ आहे ना माझ्या, लय गुणी आहे. <laughs> चल मम्मा दिसते बाबू?
हा दिसते ना.
ओके, तर बघा ही आहे फर्स्ट साडी जी की खूप सुंदर आहे आणि फॅब्रिक म्हणाल तर खूप छान आहे. पॅरेट ग्रीन कलर, म्हणजे पोपटी कलर पण नाही म्हणता येणार ह्याचा, पण फिरता शेड आहे, एक लिंबू कलर आणि पोपटी कलर असा फिरता छान असा शेड आहे. आणि बॉर्डरच म्हणाल तर बघा ही अशी मस्त अट्रॅक्टिव्ह बॉर्डर आहे वरच्या साईडला आणि आतल्या वरच्या साईडला ही छोटीवाली बॉर्डर आहे.
ओ
शंभू कुठे बघतोय? इकडे बघ ना.
इथेच आहे.
<laughs> तर वरच्या साईडला छोटी बॉर्डर आणि आतमध्ये खालच्या साईडला मोठी बॉर्डर आणि साडीमध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे. तर तुम्ही बघू शकता फुल भरलेली
रिम असं मोरासारखे पण सारखे दिसते ना, मोराच्या पण सारखे का
आहे ना. हा हा तर बघा ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी आहे आणि फॅब्रिकच म्हणाल तर अगदी चापून चुपून बसणार आहे. राहिला प्रश्न पदराचा, तर मी तुम्हाला पदर ह्या सगळं हे सगळं मी उद्याच्याला, म्हणजे मी आता का दाखवते, जर मला उद्या पण नाही पॉसिबल झालं साडी वेअर करून दाखवायला परत ते राहून जाईल, म्हणून मग मी आता दाखवते. हवं तर मला जर उद्या पॉसिबल झालं तर मी नक्की वेअर करून दाखवणार आहे. तर पदर पण तुम्ही बघू शकता, हा असा मला भर पदर आहे. आणि ब्लाऊज पीस म्हणाल तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, हे बघा. तर हा असा वाला बॉर्डर आहे ब्लाऊजला आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर ही झाली एक साडी, ठीक आहे. गणपती येत आहेत, गौरी येते, रक्षाबंधन येते, तर ह्या साड्या नागपंचमी येते, तर ह्या साड्या नक्कीच तुम्हाला यूज होणार आहेत गौरी गणपतीसाठी आणि रक्षाबंधनसाठी.
एवढे साडी
तर हो, तर रक्षाबंधनसाठीची मी ही, म्हणजे रक्षाबंधन किंवा कधी घ्या घाला तुम्ही, पण ही जी साडी मी तुम्हाला ह्या आधी पण दाखवली होती, परत एकदा दाखवते.
एवढे साडी घेतली तू? आय हो.
काठपदरचं लुक देते आणि क्वालिटीज म्हणाल तर अगदी सुळसुळीत आहे, एकदम हेवी सिफॉनचं फॅब्रिक आहे ह्याचं. आणि ह्याच्यासोबत आलं रेडीमेड ब्लाऊज. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, किंवा मग ब्लाऊज पीस हवा असेल तुम्ही शिवून घेणार असेल तर तसंही चालेल. तर रेडीमेड ब्लाऊज पण बघा मोठ्यावाल्या स्लीव्ज आहेत आणि फ्री साईज आहे ब्लाऊजची. आतमध्ये पण मार्जिन आहे खूप सारं, जे की तुम्ही लूज पण करू शकता हवा असेल तर. मागचा पण गळा मोठा आहे छान, पुढचा गळा छोटा आहे छान, मस्त अशी आहे. आणि अजून एक आहे थर्ड नंबरची, जी की मला खूप म्हणजे खूप जास्त ही साडी
छान छान. असं रंगाने वाजली ना, हळद लावली ना कोणा तर दिसणारच नाही.
होय ना, ह्या साडीला ना.
हा
यस, तर ही साडी पण एवढी भारी आहे, सिफॉनची आहे. आणि म्हणजे मी खास श्रावणासाठी हा पॅटर्न घेतलाय की तुम्हाला वाटेल की श्रावणाचा आणि ह्या साडीचा काय संबंध. म्हणजे कधी कधी काय होतं की आपण पूर्ण व्हाईट साडी नाही घालत, तर त्यावेळेला बघा ही व्हाईट प्लस येल्लो कलर आहे ह्याच्यात. मी अशी उलगडून दाखवते.
मी बघितलं नाही राव, मला वाटलं काय नुसतं येल्लोय.
तर बघा बॉर्डर अशी येल्लो आहे, मध्ये ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टी आणि व्हाईट आणि येल्लो कलर, आणि वरच्या साईडला एक छोटीशी बॉर्डर आली नाजूकशी, आणि खाली बघा. आणि बॉर्डर्स म्हणाल तर प्रिंट नाही आहे, इकडं सगळीकडं आहे ते थ्रेड वर्क आहे, पूर्ण थ्रेड म्हणजे काठपदरची जी बुट्टी असते सेम तीच बुट्टी आहे. ऑल ओव्हर साडी खूप सुंदर आहे, म्हणजे व्हाईट कॉम्बिनेशन. तर सगळ्या साड्यांमध्ये आपल्याकडे खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत ह्या तिन्ही पॅटर्नमध्ये. कोणताही आवडला असेल तर स्क्रीनशॉट द्या आणि प्राईज वगैरे मी तुम्हाला तिकडे सांगेल. आणि स्क्रीनवरती आपला कॉन्टॅक्ट नंबर दिसतो, तिकडे जावा, मला व्हॉट्सअप करा आणि साडी आवडली असेल तर लगेच बाय करा. आणि व्हॉट्सअप केल्यानंतर मी तुम्हाला ह्यांची प्राईस सांगेल. फक्त मला इथनं स्क्रीनशॉट काढून द्या कोणत्या साडीची तुम्हाला प्राईस हवी आहे. तर ह्या साडीमध्ये काही रेडीमेड ब्लाऊज नाही, तर ह्याचं असं ब्लाऊजचं फॅब्रिक आलं आहे एक्स्ट्राचं, जे आपल्याला स्टिच करून घ्यावं लागणार आहे. आणि पदर दाखवायचा राहिला ह्याचा, तर पदर आहे हा वाला, जे की पदराला ही अशी डिझाईन आहे. तर बघा आलं लक्षात.
फिफ्टी सिक्स झालं.
हम्म तर खूप सुंदर साडी आहे आणि अगदी अंगाबरोबर बसणारी आहे. बारीक बायका, हेल्दी बायका कोणी घालू शकता, अगदी परफेक्ट लुक येणार आहे. आणि एक मारवाडी म्हणतो ना आपण, मारवाड्यांच्यात अशा साड्या घालतात, तर तशी वाली साडी आहे. तर बघा मीच म्हणजे ही साडी घातली आणि व्यवस्थित प्रॉपर रेडी झाला तर खूप सुंदर वाटणार आहे. अगदी लाईट वेट आहे ह्यातल्या सगळ्या साड्या. राहिला प्रश्न हिचा, पण ही पण अगदी चोपून बसणार आहे. म्हणजे जर तुम्ही बघाल तर बघा, हे असं केल्याच्या नंतर एकदम प्लेन घडी बसती ह्याची, तर बिलकुल फुगणार नाहीये, काहीच नाही, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. ह्या तिन्ही पण साड्या, ही तर साडी मी वेअर करून ऑलरेडी दाखवलेली आहे.
हात दुखायला लागला लोकांचा.
अरे हो बाबू, झालं झालं. तर ह्या दोन साड्या मी उद्याच्याला जमलं मला पॉसिबल झालं तर वेअर करून नक्की दाखवेल. आणि हो चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि साड्या आवडल्या असेल तर ऑर्डर करायला अजिबात विसरू नका. जे की नागपंचमी येते, रक्षाबंधन येते, गौरी गणपती येत आहेत, नवरात्री येते. सो चला बाय बाय.
Bye bye.
<laughs>